नमस्कार, लक्षवेध गुरुकुलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत एक महत्त्वाच्या विषयाला मी हात घातलेला आहे आणि तो विषय आहे anxiety. आणि हे सगळ्या लोकांना आता विचारामध्ये पडले की खरंच मला काय anxiety आहे का, हे कसं आपण चेक करणं गरजेचं आहे, कसं आपण स्वतःला समजूत घालणं की मला बाबा anxiety आहे की नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणारच आहोत. पण जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओजमध्ये आपण तीन गोष्टी बघणार आहोत. नंबर 1, पहिली गोष्ट म्हणजे की आपण चिंता म्हणजे काय, anxiety म्हणजे काय. दुसरं आहे त्याचे सिम्पटम्स काय असतात. अनेक लोकांना त्याचे सिम्पटम्स माहिती नसतात, कुठेतरी नेटवरती वाचून किंवा कुठेतरी पुस्तकामध्ये वाचून स्वतःला ते रिलेट करत असतात की अरे बापरे, मी तर या गोष्टीतून जात आहे, या प्रवाहामधून जात आहे, खरंच मला काय anxiety आहे का, आणि मग खरंच त्यांना ते anxiety व्हायला लागते. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे when to seek help. या मेथड प्रमाणे आपण ह्या तीन गोष्टी आपण बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुम्ही जर anxiety असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्प करू शकतो 101%. चला तर सर्वप्रथम म्हणजे आपण anxiety म्हणजे काय. आता इंग्लिशमध्ये त्याला आपण anxiety म्हणतो, पण मराठीमध्ये त्याला आपण चिंता आणि काळजी म्हणतो. मग चिंता आणि काळजी म्हणजे एखाद्या वेळेला आपण एखादा विचार जास्त जोर लावून आपण विचार करत असतो म्हणजे चिंता का? किंवा समजा तुमच्या आयुष्यामध्ये आता पैसे कमी आहेत या सिच्युएशनला, म्हणजे तुम्ही त्या पैशाबद्दल जास्त विचार करता म्हणजे चिंता का? किंवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये आत्ता म्हणजे पहिलं नाही, आत्ता सुरुवातीला तुमचे प्रॉब्लेम चालू आहेत, तुम्ही त्याच्यावरती जास्त विचार म्हणजे ती काळजी का, चिंता का, ती anxiety का? असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये ऑलरेडी आहेत, त्याचं उत्तर तुम्हाला आज मिळणार आहे. मित्रांनो, चिंता म्हणजे सायकोलॉजिकली एक सांगितलं जातं की एक फिलिंग्स आहे, एक भावना आहे, एक भावनिक दृष्ट्या त्याला आपण काय म्हणतो, चिंता म्हणतो, काळजी म्हणतो. त्या विचारानं, त्या भावनिक दृष्टीनं काय करणं, स्वतःला काय करणं, त्या विचारांप्रती जागरूक राहणं म्हणजेच चिंता, म्हणजेच anxiety. सिंपल आहे, ज्याला आपण म्हणतो ना फिलिंग्स, बरोबर ना, ती भावना, त्या भावनेने आपण काय करत असतो, तोच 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 तो विचार करत असतो, ती फील आपल्या मनामध्ये येत असतं, शरीरामध्ये येत असतं, तशा पद्धतीचे सिम्पटम्स तयार होत असतात. आणि मग एक दिवस ते विचार करू करून आपल्याला त्याच्यामध्ये काय व्हायला लागतो, आपण त्यामध्ये ओढले जातो.
आता याच्यामध्ये एक स्टोरी खूप छान आहे. सगळ्यांना अकबर आणि बिरबल च्या गोष्टी आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, त्या खूप आवडतात. तशी स्टोरी याच्याशी कनेक्टेड आहे. अकबर एक दिवस, अकबर बादशाह जो असतो तो बिरबल त्या दरबारामध्ये म्हणतो की मी एक पैज लावणार आहे आणि त्याला खूप छान असं एक गिफ्ट, त्याला त्याचा पैसा सोन्याच्या ज्या ह्या असतात नाणे असतात ते देण्याचं ते कबूल करतो. मला अशी शेळी पाहिजे की त्या शेळीला जास्त खाणं देऊन सुद्धा त्या शेळीचं वजन वाढलं नाही पाहिजे. बघा त्याने काय केला प्रश्न, ती जी तुम्ही शेळी आणणार आहात त्या शेळीला भरपूर खायला द्यायचंय, भरपूर पोट भरून, पण त्या शेळीचं वजन वाढलं नाही पाहिजे. आता त्या दरबारामध्ये ही पैज सगळ्यांना माहिती आहे की कोण घेणार आहे, बाकी तर तयार होत नाहीत, कारण असं कसं काय पॉसिबल, कसं काय शक्य नाहीये, इम्पॉसिबल आहे. त्यामुळे मग ही पैज कोण घेतं? बिरबल घेतो. अकबराला बिरबलवरती विश्वास असतो. मग बिरबल काय करतो, दिवसभर त्याला एवढा पोटभर चारा तो देत असतो त्या शेळीला की ती पोटभर खात असते. आणि रात्री काय करतो, त्या शेळीला त्या वाघासमोर त्याला बांधून ठेवतो. आता वाघ म्हटल्यानंतर तिच्या मनामध्ये ती चिंता आहे, काळजी आहे, ती घाबरते आणि त्या घाबरण्यामुळे तिचे काय होतं, वजन वाढण्याचं रोखून जातं, म्हणजे वजन थांबतं. मित्र हे खरं आहे, कारण आपल्या मनामध्ये अशा अनेक रिसर्च झालेले आहेत. काय रिसर्च झालेले आहेत की तुम्ही फक्त विचार करा समोरच्या व्यक्तीबद्दल किंवा त्याला जर तुम्हाला आजारी, मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही एखाद्या व्यक्तीला आजारी पाडायचं असेल तुम्ही पाडू शकता, प्लॅनिंग पाडायचं नाही ही वेगळी गोष्ट आहे. किंवा तुम्हाला मी सीबीटीच्या एक ऑनलाईन याच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शेळीवर तर कशा पद्धतीची न्यूरोसिस तयार करण्यात आला, जसा माणसामध्ये असतो त्याला न्यूरोसिस पण कशा पद्धतीने करण्यात आला हे सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. तुम्ही तो व्हिडिओज बघा, तुम्हाला मी तो व्हिडिओज इथे देईन, तुम्ही तो नक्की ऐका. त्यामुळे आपल्यामध्ये कशा पद्धतीने न्यूरोसिस तयार होतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, हे खूप महत्वाचं आहे. आलं लक्षात? त्यामुळे हा गमतीचा भाग आहे मी जी स्टोरी सांगितली, कारण ते तणाव वाढत जातो, तशा पद्धतीच्या ब्रेनमध्ये केमिकल रिॲक्शन्स व्हायला लागतात. सिरोटोनिन असेल, डोपामाइन असेल, ॲड्रेनलिन असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये केमिकल रिॲक्शन व्हायला लागतात. तशा पद्धतीचे बॉडीजमध्ये फिजिकल सिम्पटम्स व्हायला लागतात. आता दुसरा जो पार्ट आहे की खरंच मी कसं ओळखू की मला anxiety खरंच आहे, मी कसं गृहीत धरू, महत्वाचं फिजिकल सिम्पटम्स काय आहे.
सगळ्यात महत्वाचं जे आहे की मला फिजिकल सिम्पटम्स काय आहेत आणि कशा पद्धतीने मी स्वतःला ओळखू की मला anxiety आहे. सगळ्यात महत्वाचं आहे म्हणजे नंबर 1, एक्सेसिव्ह वरी. म्हणजे काय, अतिशय जास्त चिंता करणं. अतिशय जास्त चिंता करणं, काळजी करणं. एखाद्या गोष्टीची मला काळजी करण्याची गरज नाही, पण त्या विचाराशी कस धरून पूर्णपणे त्या विचारांमध्ये ओढला जातोय, मला त्याचा काहीही फायदा नाहीये, त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा, त्या परिस्थितीचा, तरी सुद्धा मी त्या गोष्टीबद्दल जास्त विचार करते. त्याला आपण म्हणतो अतिशय जास्त विचार करणं. दुसरा आहे तुमच्या बॉडीजमध्ये फिजिकल सिम्पटम्स. फिजिकल सिम्पटम्स म्हणजे काय, छातीमध्ये धडधड होणं, हातापायाला गोळे येणं किंवा घाम येणं, चेहऱ्यावरती दरदरून घाम येणं, भीती वाटणं, हे म्हणतात फिजिकल सिम्पटम्स. याला म्हणतो आपण फिजिकल सिम्पटम्स. हे जर तुम्हाला जाणवत असतील किंवा एखाद्या वेळी ब्लँक होणं, हे जर तुम्हाला जाणवत होत असेल तर तुम्ही नक्की anxiety आहात. इरिटेबिलिटी तिसरं आहे स्लीप डिस्टर्बन्स. या anxiety च्या ज्यावेळी तुम्ही मोडता, anxiety मध्ये ज्यावेळी जाता त्यावेळी आपण पूर्णपणे स्लीप डिस्टर्बन्स व्हायला लागतो. म्हणजे तुम्हाला झोप येत नाहीये. खरंच अशी अनेक लोक आहेत ज्यांनी मला कॉल करून तो व्हिडिओज बघितलेले आहेत, झोपेचा असेल किंवा गाढ निद्रेचा असेल, सेल्फ हिप्नॉसिस मराठीमध्ये, त्या लोकांनी खरंच चांगले सर तुम्ही आम्हाला जीवदान दिलात, वरदान दिलात, खरंच आम्ही तुमचे आभारी आहोत. त्यांना रात्र रात्रभर झोप लागत नव्हती, कारण वेगवेगळ्या विचारांवरती ते अतिशय जास्त विचार करायचे, त्यामुळे स्लीप डिस्टर्बन्स होऊ शकतं. तुम्हाला रात्रभर झोप लागत नाही, काही ना काहीतरी विचार, त्या विचारांबद्दल उगाचच ते एक विचार कनेक्ट झाला दुसऱ्या विचाराशी, दुसरा विचार तिसऱ्या विचाराशी, असं रात्रभर ते कनेक्ट होत राहायचं. मग एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवरती, दुसऱ्या कुशीवरून तिसऱ्या कुशीवरती, उगाचच डोक्यामध्ये पॅनिक व्हायला लागायचं, छातीचे ठोके वाढायला लागायचे, अतिशय घाम यायचा, नकोसं जीवन वाटायचं. हे सगळे काय आहेत, यामुळे स्लीप डिस्टर्बन्स व्हायला लागतो. हे जर तुम्हाला सिम्पटम्स असेल तर कदाचित तुम्ही anxiety आहात. चौथा आहे इरिटेबिलिटी. म्हणजे काय, चिडचिड. उगाचच कोणत्या तरी गोष्टीमध्ये चिडचिड करणं, उगाचच त्या गोष्टीला काही अर्थ नाही. एखादी गोष्टी जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर बोलत आहे पण उगाचच त्याच्यावरती ओरडणं, असं कधी कधी होतं ना फॅमिलीमध्ये, अरे सध्या ती व्यक्ती ना खूप हायपर होते, चिडचिड होते. का? कारण ती एखाद्या गोष्टीबद्दल विचार करत असते, त्या गोष्टीचं सोल्युशन तिला मिळत नसतं, त्याला मिळत नसतं. तो फक्त प्रॉब्लेम्सवरती विचार करत असतो आणि यामुळे तो काय करत असतो, त्याच्यामध्ये इरिटेबिलिटी होत असते, त्याची चिडचिड होत असते. पुढचं जे आहे 5 नंबरचं, ते अवॉइड बिहेवियर. म्हणजे काय, कुठल्याच गोष्टी करू नये असं वाटणं त्याच्या जीवनामध्ये, म्हणजे ते अतिशय मला महत्वाचे आहे. मला सकाळी उठून जॉबवरती जाणं गरजेचं आहे, कारण माझी फॅमिली त्याच्यावरती अवलंबून आहे, किंवा मला उद्या माझ्या बिझनेसच्या ऑफिसमध्ये जाणं गरजेचं आहे, मला माझ्या त्या क्लायंटला व्हिजिट करणं गरजेचं आहे, मला त्या व्यक्तीला भेटणं गरजेचं आहे. हे खूप अतिशय महत्वाचे असतात, पण तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतं की ते अवॉइड करावं. जीवनामध्ये कोणताही रस नसतं. हे जर तुमच्यामध्ये सिम्पटम्स असेल, त्याला म्हणतो अवॉइड बिहेवियर, तर नक्की तुम्ही अँझायटीचे बळी पडत आहात किंवा पडणार आहात. मग हे जे सिम्पटम्स आहेत कुठले कुठले मी तुम्हाला सांगितले, एक्सेसिव्ह वरी आहे, दुसरं आहे तुम्हाला फिजिकल सिम्पटम्स आहे, इरिटेबिलिटी आहे, स्लीप डिस्टर्बन्स आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे जर तुमच्या लाईफमध्ये एका वेळी येत असतील तर नक्की तुम्ही अँझायटीचे बळी पडणार आहात किंवा भविष्यामध्ये पडू शकता. त्यामुळे योग्य वेळेस तुम्हाला तिथे काय व्हायचंय, सावध व्हायचंय. So when to seek help, तिसरा जो मी तुम्हाला मुद्दा म्हणतोय खूप अतिशय महत्वाचा आहे, when to seek help. आपण कशा पद्धतीने मदत घ्यायला पाहिजे. मग तुम्ही एखादा तुमच्या घरामध्ये एखादा जवळचा मित्र आहे, त्या जवळच्या मित्राशी तुम्ही बोला. तुमची जवळची कोणी जवळ असेल तुमच्यावरती जे अतिशय प्रेम करत असेल त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्याच्यातून सुद्धा पर्याय मिळत नसेल तर नक्की तुम्ही चांगली पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातून सुद्धा तुम्हाला ऑप्शन मिळत नसेल, पर्याय मिळत नसेल तर दररोज मेडिटेशन करा. मेडिटेशन मधून सुद्धा तुम्हाला पर्याय मिळत नसेल तर तुम्ही बाहेर फिरायला जाण्याचा प्रयत्न करा. तिथून सुद्धा तुम्हाला जरी काही ऑप्शन मिळत नसेल तर तुम्ही नक्की दुसऱ्यांना हेल्प करण्याचा, छोटी छोटी हेल्प करण्याचा प्रयत्न करा. आणि तिथून सुद्धा तुम्हाला काही मार्ग मिळत नसेल तर एखाद्या तज्ज्ञ काउन्सिलरशी भेटा किंवा एखाद्या सायकोलॉजिस्टशी भेटा किंवा एखाद्या डॉक्टरशी भेटा. जसं आम्ही आहोत, आमच्याशी सुद्धा तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि तुमची anxiety पूर्णपणे बरे करू शकता. कारण कसं असतं की योग्य व्यक्ती योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि त्या प्रोफेशनली त्या फील्डमध्ये तो असणं गरजेचं आहे. त्याचा एक्सपिरियन्स बघा, त्या तज्ज्ञाचा, त्या काउन्सिलरचा, त्या डॉक्टरचा, ती किती वर्षापासून कार्य करते, त्यांचे टेस्टिमोनियल, त्यांचे फीडबॅक्स बघण्याचा प्रयत्न करा आणि मगच मग त्या व्यक्तीशी तुम्ही काय करा, कन्सल्टिंग करण्याचा प्रयत्न करा. कारण कन्सल्टिंगमध्ये तुम्हाला जाणवतं की ही व्यक्ती मला पूर्णपणे कव्हर करू शकते. जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही नक्की त्याच्याबरोबर कन्सल्ट करू शकता. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांचं आयुष्य त्याला वरदान मिळू शकतं. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यामुळे आपण याच इंटेन्शनने, ह्याच एनर्जीने, ह्याच मोटिवेशनने भेटणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.